नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत तुमच्या माझ्या सगळ्यांच्याच आवडीची झणझणीत आणि तर्रीदार अशी misal recipe. ही मिसळ आपण थोडी वेगळ्या पद्धतीने करत आहोत. आज आपण करत आहोत निखारा मिसळ किंवा स्मोकी फ्लेवरवाली मिसळ. अगदी मस्त ऑथेंटिक टेस्ट येते. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 5 ते 6 लोकांच्या प्रमाणात निखारा मिसळ करत आहोत. त्यासाठी इथं मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मस्त गावरान अशी मटकी आहे. गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 2 पळ्या तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. यानंतर घालूया एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कापून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये घालूया 1.5 चमचा फ्रेश अशी आलं लसूण पेस्ट. पुन्हा एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मोड आलेली सगळी मटकी घालायची आहे. एखाद 2 मिनिट पुन्हा मटकी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे तेलावर. मटकी चांगली परतली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला मिसळीसाठी जेवढा कट बनवायचा आहे तेवढं सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मटकी शिजताना अशा पद्धतीने आपल्याला कट किंवा रस्सा बनवण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं घातलं की मग मटकीच्या रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथं मी जवळजवळ 3 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि झाकण लावून मध्यम आचेवर याची फक्त आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मटकी जर जास्त शिजली तर मिसळची चव पूर्णपणे बिघडून जाते. मटकी शिजतीये तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारं वाटण बनवून घेणार आहोत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालंय. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेऊया. एक मोठा तुकडा सुकं खोबरं अशा पद्धतीनं काप करून घेतले होते. तुम्हाला हवं तर अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथं खोबरं चांगलं सोनेरी रंगावर फ्राय होत आलंय, काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. 2 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने उभे स्लाइस करून घेतलेले आहेत.
कांदाही आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा भाजत असतानाच मी यामध्ये घालतीये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, अशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत, छान पिकलेले टोमॅटो आहेत. कांदा टोमॅटो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथं कांदा टोमॅटो चांगला भाजून झालाय, गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड झाल्यावर लगेचच आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. सगळ्यात आधी नुसतं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते बारीक वाटून घ्यायचं. तर इथं खोबरं वाटून झालंय. आता कांदा आणि टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि शक्यतो पाणी न घालता हे चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये घालतेय मी मूठभर कोथिंबीर. आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालून बारीक वाटलं तरीसुद्धा चालेल. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. कुकरची एक शिट्टी होऊन कुकरही संपूर्ण थंड झालाय. मस्त सुगंध येतोय. आपली मटकी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता लगेचच आपण मस्त झणझणीत आणि तर्रीदार असा कट बनवायला घेणार आहोत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं 5 ते 6 पळ्या तेल घातलंय. इकडे सगळे मसाले काढून घेतलेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा misal masala घेतलाय. बाजारात जो misal masala मिळतो तो घेतलेला आहे. मी इथं सुहानाचा misal masala वापरलाय. त्याचबरोबर 1 चमचाभर धने पावडर घेतली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलात टाकताना लक्षात ठेवा, तेल खूप कडकडीत गरम नसावं, नाहीतर काय होतं की मसाला पटकन करपला जातो. मंद आचेवर एखादा मिनिटभर सगळे मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे. अशा पद्धतीनं मसाले तेलामध्ये परतले गेले की काय होतं, आपण जो रस्सा बनवणार आहे त्याला खूप छान अशी तर्री येते, रंग खूप छान येतो. सगळे मसाले चांगले परतून झालेत. आता घालूया वाटलेलं वाटण. वाटण घालून पुन्हा 2-3 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथं वाटण चांगलं परतून झालंय, तेलही सुटलेलं आहे बघू शकता. आता यामध्ये घालूया शिजलेली मटकी. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता. फक्त यामध्ये वरून पाणी घालताना ते कडकडीत गरम घालायचं, म्हणजे काय होतं की एकतर रश्श्याला चव छान येते, त्याचबरोबर रंगही छान येतो आणि तर्री येते. त्यामुळे लक्षात ठेवा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा, पाणी गरम करूनच घालायचं. तर इथं मी पुन्हा थोडंसं पाणी वरून घालतीये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण मटकी शिजताना मीठ घातलं होतं हे लक्षात असावं.
आता मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं हा रस्सा आपल्याला चांगला दणकून उकळून घ्यायचा आहे. तर इथं रश्श्याचा रंग आणि तर्री बघू शकता, अगदी मस्त असा रंग आलाय, छान तर्रीदार असा तयार झालाय. एका बाजूला रस्सा उकळत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे इकडे गॅसवर कोळसे गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने ही दोन मोठ्या आकाराचे कोळसे मी घेतलेले आहेत आणि ते गॅसवर आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले फुलले पाहिजेत ते. तर अशा पद्धतीने ते मी गॅसवर ठेवून चांगले फुलवून घेणार आहे. तर इकडे बघू शकता कोळसे चांगले गरम झालेत किंवा फुललेत. तर दुसरीकडे मटकीचा कटही बनवून तयार आहे, चांगला 5-6 मिनिटं दणकून उकळलाय, रंग बघू शकता. आता लगेचच आपण मिसळ सर्व करणार आहोत. तर सुरुवातीला अशा पद्धतीनं हा वाटीभर वरचा जो कट असतो तो मी काढून घेत आहे. आता ही मिसळ आपण मातीच्या भांड्यामध्ये सर्व करणार आहोत. तर माझ्याकडे हा मातीचा मटका आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मटकी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मातीच्या भांड्यात मिसळ सर्व केल्यामुळे त्याला अगदी मस्त अशी टेस्ट येते. तर मटकी घालून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मस्त चविष्ट असं फरसाण, जे स्पेशली आपण मिसळसाठी वापरतो ते. यानंतर घालूया वरून बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे जे कोळसे गरम केलेले होते ते एका वाटीमध्ये मी घेतलेले आहेत आणि ती वाटी आपल्याला या मटक्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. यावरती आपल्याला घालायचं आहे एक चमचाभर साजूक तूप. तूप नसेल तर तुम्ही बटर वापरलं तरी चालेल. आणि पटकन झाकण ठेवून आपल्याला हे एक 5 मिनिटासाठी असंच मुरू द्यायचं आहे.
असं केल्यामुळे या मिसळला मस्त ऑथेंटिक असा स्मोकी फ्लेवर येतो आणि जबरदस्त अशी टेस्ट होते. तर इथं बनवून तयार आहे मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी निखारा मिसळ. या पद्धतीनं ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.